राम राम मंडळी, कसे आहात? टोमॅटो ट्युशनमध्ये परत एकदा तुमचं स्वागत. आपलं शेत तयार झालंय आणि आता काळजी येते आपली रोपवाटिकेची, त्यामुळे ही रिडोमिल गोल्डची पावडर आणि अधिक त्याच्यात एमामेक्टीन बेन्झोएट, आपल्या सोप्या सरळ भाषेमध्ये शेवाय एकत्र केलं आणि आम्ही पंपामध्ये टाकले. ते कशासाठी तर सांगतो पुढे. तुम्हाला माहिती आहे, आपल्या घरावर आपण आपल्या स्वतःच्या टोमॅटोची रोपवाटिका विकसित करते. त्या पंपामध्ये औषध टाकलंय आणि मी फवारणी मारायला सुरुवात केली. रोपवाटिकेमध्ये येणारे जे काही रोग असतात छोटे मोठे मुळकुज वगैरे किंवा काय लागतील बुरशीजन्य रोग, त्यांचा प्रादुर्भाव होऊ नये आणि रस शोषण किडीचाही प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण ती फवारणी घेतली आणि अळीनं इतर लहान कीटक किंवा अळीनं पानं कुरतडले नाही पाहिजे. स्वतः पंप पाठीवर घेऊन फवारणी करणे वेगळीच मजा येते आणि समोर कॅमेरा घेऊन जर फवारणी करत असलं तर थोडा वेगळाच लुक वाटतोय, असं वाटतं मी काम करताना दाखवतोय, पण ॲक्च्युली <laughs> ती वेळ माझ्यावरसाठी होती. अरे बंधुराज आमचे बाहेरगावी गेलेत आणि मॉर्निंग असल्यामुळं चला म्हटलं आपणही करू, काय हरकत नाही काम करायला, स्वतः काम आलं पाहिजे. तर आपल्या टोमॅटो ट्युशनबद्दल सर्वांचा आभार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद मंडळी. राम राम.